हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्ही चाललो होतो चोंदे फार्म्सला. तर तुम्ही आता बघू शकता, आम्ही एंट्री जस्ट घेणार आहोत. तर इथे काय काय आहे, काय नाही आता म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे, तर मी हे तुम्हाला आता सगळं सांगते आणि हे कुठं आहे ते पण सांगते. तर खूप छान हे ठिकाण आहे. चोंदे फार्म्स हे पुण्याजवळील एक निसर्गरम्य ठिकाण आहे, जे कुटुंबासोबत, मैत्रिणीसोबत सुट्टी घालवण्यासाठी उत्तम आहे. ह्या फार्ममध्ये ना विविध adventure activities, water rides, rain dance, swimming pool आणि खेळासाठी खूप छान आहे. आणि हे ठिकाण नक्की कुठे आहे तर लोणीकंद पुणेजवळ हे ठिकाण आहे. आणि इथे adventure activities, rain dance, swimming pool, पिकनिकसाठी जागा, इंडोअर गेम्स, आउटडोअर गेम्स सगळं काही आहे. तर हे ठिकाण असं कुटुंबासाठी पण छान आहे, मित्रमंडळासाठी चांगलं आहे आणि पिकनिक स्पॉट म्हणून सुद्धा उत्तम आहे हे. जेवणसुद्धा इथलं खूप छान आहे आणि जवळपास ह्याच्या ना त्रिवेणी संगम आहे, संभाजी महाराज समाधी स्थळ आहे आणि आळंदी मंदिर आहे. यासारखी ठिकाणं ह्याच्या जवळपास आहेत. ह्याची सकाळची वेळ आहे, सकाळी 9 ते संध्याकाळी 6पर्यंतचा आहे. आणि म्हणजे जे मोठे आहेत ना त्यांच्यासाठी 1100 रुपये आहे GST सहित, प्लस 18% GST आहे. आणि 4 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ना 815 रुपये आहे, प्लस GST 18%. तर तुम्ही देखील वनडेट्रिप बघत असाल वनडे ट्रिपसाठी, तर हे खूप छान फार्म आहे. म्हणजे इथे ॲडव्हेंचर वगैरे भरपूर आहेत आणि तुम्ही आता बघू शकता मुलांनीसुद्धा टॅटू वगैरे काढलेले आहेत. मुलंसुद्धा खूप एन्जॉय करू शकतात इथे. तर आम्ही एवढे जण सगळे गेलो होतो, 14 जण आम्ही बायका होतो आणि पोरं 6-7 होती. एक बसच केली होती आम्ही आणि स्कूलचीसुद्धा ट्रिप तिथे आली होती लहान मुलांची. तर नंतर दुपारचं जेवण वगैरे, सकाळचा नाश्ता पण त्यांच्याकडेच होता. तर जेवणसुद्धा दुपारचं खूप छान जेवण वगैरे होतं. बरोबर टाईम टू टाईम सगळं ते वेळेवर देत होते आणि सगळं कोणाला काही असं कमीसुद्धा पडत नव्हतं. आणि स्कूलची ट्रिप आली होती तर तिथे त्यांनी ना मॅजिक शोसुद्धा दाखवला होता, ते सुद्धा आहे. नंतर संध्याकाळी टी टाईमला ना त्यांनी थोडंसं स्टार्टर स्नॅक्ससुद्धा ठेवलं होतं आणि तेव्हासुद्धा गाणी वगैरे लावली होती, म्हणजे सिंगर होते तिथे मग गाणी म्हणायला, तर ते पण छान वाटत होतं. तर मुलांनी तर खूप एन्जॉय केलं. आणि जेवणामध्ये सकाळी आम्हाला नाश्त्याला मिसळ होती आणि इडली सांबर पोहे असं होतं आणि चहा कॉफी. आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी आम्हाला पनीरची भाजी, भेंडीची भाजी, फुलके, वरण भात, 2 स्वीट होते, अंजीर रबडी आणि गुलाबजामुन होते, पापड होते, त्याचबरोबर लोणचं, कोशिंबीर वगैरे. आणि जेवणसुद्धा छान टेस्टी होतं. असं नाही की कसं पण जेवण असेल, पण त्यांचं जेवण पण छान होतं. आणि आता तुम्ही बघू शकता इकडे मॅजिक शो चालू आहे, तर ती छोटी मुलं एन्जॉय करत होती तिथे ते मॅजिक शोला. तर नंतर आम्ही हे सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर इकडे आम्ही आतमध्ये गेलो होतो. तर इथे ना जे आपल्या आधीच्या काळातले लोक म्हणजे काम कसं करत होते, धोबीघाट वगैरे, मशीन वगैरे, तर असं सगळं आतमध्ये होतं बघण्यासारखं, छान होतं. आणि ते सगळं झाल्यानंतर स्विमिंगमध्ये गेले मुलं वगैरे खेळायला. म्हणजे बायका आल्या तर त्या पण गेल्या, त्या पण ते काही व्हिडिओ शूट केलेला नाही मी. तर मुलांनीसुद्धा असं एन्जॉय केलं सगळं पाण्यामध्ये. एक ते 1.5 तास पाण्यामध्ये खेळत होती मुलंसुद्धा. आणि नंतर हे सगळं झाल्यानंतर परत निघायच्या टायमिंगला त्यांनी चहा कॉफी वगैरे ठेवला होता. आणि आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर त्यांचं स्नॅक्ससुद्धा होतं. तर इथे मागे ना संगीतसुद्धा म्हणजे गाणे चालू होते आणि सगळेजण चहा वगैरे घेऊन आले होते, पाण्यात भिजले होते. तर त्याच्यानंतर त्यांनी ना स्नॅक्समध्ये ना हुरडा ठेवला होता. हुरडा, मक्याचं कणीस, बोरं जे की आत्ता उपलब्ध असतात ना त्या त्या सीझन वाईज, तर ते ठेवलं होतं त्यांनी. तर तुम्ही बघू शकता आत्ता ते रेवडी होते व्हाईट आणि लाल रेड कलरची, ते पण छान होती रेवडी. कणीस होतं मक्याचं, हुरडा, बोरं आणि चटण्या होत्या 3-4 प्रकारच्या. त्याबरोबर त्यांनी लिंबूसुद्धा दिलं होतं त्यामध्ये. तर असं सगळ्यांनी एन्जॉय केलं. म्हणजे जेवढं खायचं तेवढं तुम्ही ते खाऊ शकता असं होतं त्यांचं. आणि सगळं छान होतं खाण्यासाठी पण. आणि नंतर आम्ही फोटो वगैरे शूट केले, रील्स वगैरे काढले थोडेफार काय काय, आणि सगळ्यांचेच फोटो वगैरे काढायचे तर वेळसुद्धा पटकेनीच निघून जातो. तर हे असं होतं वन डे ट्रिपचं. जर का तुम्ही प्लॅन करत असाल तर हा प्लेस खूप छान आहे, तर एकदा नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.